Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी बसस्थानकात 'हिरकणी कक्षा'ची निर्मिती, इनरव्हील क्लबचा स्तुत्य उपक्रम. महिलांच्या सक्षमीकरणासाठी नेहमीच पुढाकार घेणाऱ्या इचलकरंजी इनरव्हील क्लबतर्फे येथील एसटी बस स्थानकावर हिरकणी कक्ष अर्थात स्तनपान कक्षाची निर्मिती करण्यात आली आहे. या कक्षाचे उद्घाटन इनरव्हील अध्यक्षा सौ चंदा कोठारी यांच्या सासूबाई आदरणीय निलाजी कोठारी, पीडीसी बीना बगाडिया आणि पीडीसी वैशाली लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्तनपान कक्षामध्ये इनरव्हील क्लबने स्त्री आईंच्या गरजांचा विचार करून सुसज्ज पलंग, गादी, मच्छरदाणी, पाळणा, बेबी खुर्ची, कचरा बादली आदी सुविधा पुरविल्या आहेत. तसेच कक्षाच्या भिंतींवर प्रेरणादायी व आकर्षक स्लोगन्सचे चित्रीकरण करण्यात आले असून संपूर्ण परिसर आल्हाददायक व स्वच्छ ठेवण्यात आला आहे. या उपक्रमात अध्यक्षा चंदा कोठारी, सेक्रेटरी प्रेमलता सारडा, एडिटर विभा जैन, माजी अध्यक्षा सुनीता डालमिया, अनिता जैन, मीनाक्षी तंगदी, प्रेमा मर्दा, शिला रांदड, राखी बांगाडे यांच्यासह अनेक सदस्या उपस्थित होत्या. तर एसटी आगार व्यवस्थापक शिल्पा थोरात यांनीही या कामात मोलाचे सहकार्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.